दुचाक्या चोरणाऱ्या टोळीवर स्थानिक गुन्हे शाखेने कारवाई केली असून त्यांच्याकडून 10 दुचाक्या जप्त करत दोघांवर कारवाई केली आहे. सदर कारवाई दिनांक 27/5/2024 रोजी दुपारी 4 वाजता सोमवारी सोमेश्वर मंदिर बीडजवळ केली आहे. अशी माहिती आज मंगळवार दिनांक 28 मे रोजी सायंकाळी 5:30 वाजता माध्यमांना ही माहिती स्थानिक गुन्हे शाखा बीड यांनी दिली आहे. पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांनी दुचाकी चोरीचे प्रमाण वाढत असल्याने गुन्हे उघडकीस आणण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखेला आदेशित केले होते. त्यानंतर आरोपीची माहिती काढून गुन्हे उघडकीस आणण्यासाठी या आधिपत्याखाली अधिकारी यांना योग्य मार्गदर्शन देण्यात आले होते. त्याच अनुषंगाने दिनांक 27/5/2024 रोजी पोलीस उपनिरीक्षक मुरकुटे, स्थानिक गुन्हे शाखा बीड यांना गुप्त माहिती मिळाली की एक इसम चोरीचा हिरो होंडा पॅशन मोटरसायकल विकणेकामी सोमेश्वर मंदिर, बार्शी रोड, बीड येथे बाजूला कोणाची तरी वाट पाहत गाडीवर बसला होता. अशी खात्रीशीर माहिती मिळताच पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा यांना सदरची माहिती देऊन स्थानिक गुन्हे शाखा यांनी तात्काळ पोलीस उपनिरीक्षक मुरकुटे यांना मार्गदर्शन करून पुढील कारवाई करण्यासाठी आदेश दिले. त्यावरून मुरकुटे व त्यांचे पथक तात्काळ बातमी त्या ठिकाणी जाऊन रवाना होऊन इसम पथकाला बघून पळून जाण्याच्या बेतात असताना शिताफीने त्याला पकडून त्याची विचारपूस केली असता त्यांनी त्याचे नाव अविनाश उर्फ बालाजी दिनकर पायाळ, वय 24, राहणार थेरला, तालुका पाटोदा असे सांगितले. त्यास त्याच्याजवळ असलेली मोटरसायकलच्या अभिलेख पडताळणी केली असता सदर वाहन चोरीचे असल्याचे निष्पन्न झाले. त्यास अधिक विचारपूस करून त्याने व त्याच्या इतर एक साथीदार या दोघांनी मिळून एकूण 10 मोटारसायकली चोरल्याचे निष्पन्न झाले आहे असून त्यापैकी 9 मोटारसायकल ह्या बीडसह शिवाजीनगर तसेच पाटोदा, जामखेड, धाराशिव, फलटण आदी ठिकाणी चोरी केल्याचे उघडकीस आले आहे. यावेळी याचा शोध घेण्याचे काम चालू असून सदर आरोपींनी चोरलेल्या 10 मोटारसायकल किंमत अंदाजे 6,60,000 रुपयाच्या या तपासात पोलिसांनी जप्त केल्या असून आरोपीकडून अजूनही मोटारसायकल चोरीचे इतर गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. आरोपी नामे अविनाश उर्फ बालाजी दिनकर पायाळ, राहणार थेरला, तालुका पाटोदा यास 10 मोटारसायकली ह्या पुढील कारवाईसाठी पोलीस स्टेशन शिवाजीनगर बीड यांच्या ताब्यात देण्यात आलेल्या आहेत. उर्वरित निष्पन्न एक आरोपीचा शोध घेण्याचे काम चालू असून पुढील तपास पोलीस शिवाजीनगर व स्थानिक गुन्हे शाखा करत आहेत. सदर कामगिरी पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संतोष साबळे यांच्या मार्गदर्शनाखाली कर्मचाऱ्यांनी कारवाई केली आहे.